सगळ्या पत्रकार मित्रांना नमस्कार. अ, माझ्यासोबत या विधानसभेचे आमदार, आमचे मार्गदर्शक, अ, आमदार आणि उमेदवार आणि मार्गदर्शक अ, सन्माननीय नितेश राणे साहेब आहेत. सोबत आमचे शहराध्यक्ष कोडे आहेत, आमची सगळी मंडळी आहेत. खूप दिवस आपल्या सगळ्यांना एका गोष्टीची उत्सुकता होती की या मतदारसंघामध्ये कोण कोण आमचे वरिष्ठ नेते येत आहेत, सभा होत आहेत, बऱ्याच पत्रकारांचं विचारणं होतं. तुमच्या उत्सुकतेला आता उत्तर देण्याचा आजचा दिवस आहे. आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे दिनांक सोळा नोव्हेंबरला कणकवलीमध्ये या विधानसभेच्या जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने येत आहेत. दुपारी एक वाजता कणकवलीतल्या आपल्या ग्रामीण रुग्णालयासमोरची आपली जी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोरचं पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये त्यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे. तीच माहिती देण्यासाठी आज सन्माननीय नितेश राणे आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. अ, मोठ्या संख्येने लोक त्या सभेला येतील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अनेक मान्यवरांच्या सभा, मग सुलोचना सावंत असतील, काल विनोदजी तावडे या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी असं पूर्ण दिवसभराचं दौरे या लोकांनी केले. सभांना चांगला प्रतिसाद मिळाला. आता शेवटच्या टप्प्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी एक मोठी सभा घेऊन जो आमचा जास्त मताधिक्य घेण्याचा जो आम- सगळ्यांचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या सगळ्याचं हे करण्यासाठी ही एक मोठी जाहीर सभा होईल.